नमस्कार मित्रांनो, gharkul yojana 2025साठी सेल्फ सर्वे आपण मागील 18 तारखेच्या म्हणजे 18 जूनच्या अगोदर केला. त्यानंतर पुढे काय या प्रश्नाचं उत्तर आज आपण थोडक्यात घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. 2025मध्ये सेल्फ सर्वेसाठी जवळजवळ 2 वेळा मुदतवाढ देण्यात आलेली होती आणि या अंतर्गत मुदतवाढ दिल्यानंतर अनेक लाभार्थ्यांनी सेल्फ सर्वे केले देखील. पण आता यापुढे काय करायचं हा प्रश्न बऱ्याच लाभार्थ्यांना पडलेला आहे. आता हा अर्ज केल्याच्या नंतर पुढे तो ज्या पुढच्या नेक्स्ट लेवलला म्हणजे जे ऑब्झर्वर असतील, जसं की आपण समजून घेऊ की ग्रामसेवक असो किंवा जे ग्रामपंचायतीचे TO तांत्रिक अधिकारी असतील यांच्याकडे सदर अर्जाची छाननीसाठी जाणार आणि ते गेल्याच्या नंतर व्हिडिओ आणि त्याच्यानंतर सदर अर्ज हा तुमचा पात्र होणार आहे. तर यामध्ये वेळोवेळी तुम्ही तुमचा ज्या मोबाईलमधून ॲप्लिकेशन केलेलं होतं किंवा सेल्फ सर्वे केला होता तो सेल्फ सर्वे ॲप ओपन करून बघणं, जेणेकरून जर तुम्हाला काही क्युरी आली असेल तर ती तुम्हाला लगेच सॉल्व्ह करता येईल आणि तुमचा जो अर्ज आहे तो अपात्र होणार नाही. यासाठी तुम्ही सर्वप्रथम जर अधिक अडचण असल्यास आपल्या जवळच्या अधिकारी, स्थानिक अधिकाऱ्यांशी म्हणजे जसं की ग्रामसेवकांशी संपर्क करू शकतात तुम्ही आणि तुमच्या अर्जाची स्थिती देखील जाणून घेऊ शकतात. तर हे होतं थोडक्यात आणि अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. धन्यवाद.